नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर दिवाळी होऊन गेली आता. दिवाळीची खूप खूप दगदग, खूप खूप पाहुणे रावळे, फराळाचा भरपूर काही काही झालं दिवाळीमध्ये. आणि खूप काम असल्यामुळे दिवाळीमध्ये मला व्हिडिओ टाकणं काही शक्य झालं नाही. शूट केलं होतं पण एडिटिंग वगैरे करणं वगैरे हे जमलंच नाही मला, त्यामुळं मी दिवाळीत काही व्हिडिओ टाकले पण नाही. आणि पाहुणे पण बरेच आले होते, तर काही पाहुणे आज येणार आहे घरी. तर भाऊबीजेला यायला जमलं नाही. तर भाऊबीजेनंतर मग आमच्या मुली, माझ्या पुतण्या घरी येत असता, तर त्या येणार आहे घरी. तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते मी. तर चला तुम्हाला दाखवते मी कोण कोण घरी येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला. तर कालच भाऊबीज झाली आणि आमच्याकडे आज भाऊबीजेनिमित्त सर्व पाहुण्या मंडळी आलेले आहे. पाहुण्या म्हणजे आमच्या पोरीचे. हे बघा, ही आहे योगिता. योगिता से हॅलो. हे बघा, ही आहे साधना. आणि इथे बघा आमचा तेजूदादा. ए तेजूदादा इतक्या दुकानातून आला. आणि बघा इथं आहे आमची सोनू. आणि हे बघा इथे आहे सारिका, सरला सरला. आणि इथे आहे या आरती मॅडम. ह्या आरती मॅडम टीचर आहे. आणि श्रुती ना, श्रुती म्हणते माझा अवतार खूप खराब आहे, मला घेऊ नको मम्मी. पण आता ती जॉब करत असते ना, ती वरतून खाली आली. तर इथे श्रुती आहे. आणि हे बघा यांनी काय आणलं दाखव ग. तर यांनी छानपैकी मस्तपैकी आम्हाला आहे ना स्टीलची कढई गिफ्ट केलेली आहे. आता ही कढई तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये नक्की दिसत जाईल. आणि हे बघा आरू, ए अरे वरद काय चाललंय तुझं? आणि हा वरद आहे, आरतीचं बाळ आहे. हॅलो वरद, वरद इकडे बघ वरद, हाय. तर आता यांची चाललंय गप्पा वगैरे आणि मी स्वयंपाक करते यांच्यासाठी. काय स्वयंपाक केला तुम्हाला दाखवते मी. आणि इथे मी आता सगळ्या पाहुणे आले, पोरी आलाय सासूरवासनी, माझ्या त्यांच्यासाठी मी स्वयंपाक बनवते. पोरी म्हणे आणि मसाले भात कर, तर मसाले भात केला आहे. आणि मसाले भाताला जोडी मस्तपैकी गरमागरम पोळ्या आणि मस्त छान पातळ पिठलं करते. तोपर्यंत पोरी औक्षण करतील. आता मी मसाले भात टाकला आहे शिजत. इथे मस्तपैकी कुकर भरून मसाले भात केला आहे आणि कणिक भिजवून ठेवलं आहे पोळ्यांचं. इथे पोळ्यांचं कणिक भिजवून ते पिठल्याची तयारी केलेली आहे. आता इथं एका बाजूला पिठलं करते, गरम गरम पोळ्या करते. चला. तर माझा एका बाजूला स्वयंपाक चालू होता. पहिल्यांदा पोरींशी गप्पा वगैरे मारून झाला, इकडचं तिकडचं बोलणं झालं. आणि मग आता माझ्या पुतण्या त्यांच्या चुलत्यांना म्हणजेच माझ्या मिस्टरांना आणि तेजसचं औक्षण करताय. तर ही माझ्या मोठ्या जावेची मुलगी आहे, सर्वात मोठ्या जावाची सर्वात मोठी मुलगी योगिता नाव हिचं. हिला इथंच दिलेलं आहे सिन्नरमध्ये. आणि कसं प्रत्येकाच्या घरी शेतीवाडी व्यवसाय, तर हिच्या पण घरी शेती व्यवसाय आहे, त्याच्यामुळे एवढं जाणं येणं नसतं. पण दिवाळीला, रक्षाबंधनला पण कधी कधी नाही होत जाणं येणं, पण मग दिवाळीला सगळेजण एकत्र येतातच, म्हणजे प्रत्येक चुलत्याच्या घरी त्या जातात. त्यात ही आहे योगिता, ती ओवाळती आहे.
काका, माझ्यामुळे नापास नाही झाला तो, त्या मानसीमुळे नापास झाला तो. म्हणजे काय? मानसी कोण? तो प्रेमात पडलाय. असला इक्ष्वाकू.
हे काय ऐकतोय मी?
ऐक ना, शांत.
हे काय ऐकतोय मी?
शांत, शांततेत बोल त्याच्याशी.
पापा, मैं इश्क के सामने झुक चुका हूँ पापा, क्योंकि मेरे नाम में ही है इश्क वाकू.
तर योगिता औक्षण करत होती, माझा स्वयंपाक चालू होता आणि मिस्टर आणि बाकीच्या माझ्या पुतण्या TV बघत होत्या. योगिताने सर्वप्रथम माझ्या मिस्टरांना ओवाळलं आणि नंतर तिने तेजसला ओवाळलं. तर योगिताला दोन मुलं आणि एक मुलगा एक मुलगी आहे आणि ती गावठ्यावर राहायला आहे.
दोन चार वर्ष मजा करा, मग लग्न बघा ना, लगेच कशाला लग्न? अगं भान आहे का? भान आहे कसं? काय बोलताय ऐका.
तर योगिताने ओवाळल्यानंतर आता ही माझी लहानी पुतणी, योगिताची 3 नंबरची बहीण. ह्या तिघीजणी बहिणी आहे. तर हिचं नाव आहे सरला. ही भाटवाडे इथेच आहे राहायला. हिला दोन मुलं आहे आणि यांचा शेती व्यवसाय आहे. तर ती औक्षण करते. तर सरलाने ओवाळल्यानंतर आता ही माझ्या 2 नंबरच्या जावेची मोठी मुलगी आहे. हिचं नाव सोनाली आहे. ही लोणारवाडी इथे राहायला आहे. हिला दोन मुली आहे आणि ही आशा वर्करचं काम करते. तिचं ओवाळून झाल्यानंतर आता ही योगिताची 2 नंबरची बहीण आहे. हिचं नाव साधना आहे. तर ही रवळस पिंपरी येथे राहायला आहे. तर यांच्या घरी पण शेती व्यवसाय आहे. हिला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. हिची मुलगी इंजिनिअरिंग करते आहे, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. ती के के वाघ कॉलेजला आणि नाशिक येथे राहते हॉस्टेलवरती. तर साधना रवळस पिंपरी येथे राहायला आहे आणि मुलगा हिचा 8वीला आहे रवळस पिंपरीला शाळेमध्ये. तर ही आहे माझ्या 2 नंबरच्या जावेची सगळ्यात लहान मुलगी. हिचं नाव आरती आहे आणि ही शाळेमध्ये शिक्षिका आहे, महात्मा फुले शाळेमध्ये. तर हिला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. हा जो सोप्यावर बसलेला आहे छोटा मुलगा, त्याचं नाव वरद आहे, तो तिचाच आहे. आणि मोठी मुलगी आहे तिची, तिचं नाव आराध्या आहे. तिला काही तिने आणलं नाही. दरवर्षी मुली सर्व मुलांना घेऊन येतात त्यांच्या, पण ह्यावेळेस मुलींनी फक्त लहान वरदलाच आणलं. तर ती यायला गाडी नव्हती त्यांना आणि तेरस पण दुकान होता, त्याच्यामुळं तेरसला पण त्यांना आणायला जायला गाडी नव्हती. तर सर्वजण त्या मोटरसायकलवर आल्या आणि आता सर्वांचं औक्षण करून झालं आहे. औक्षण करून झाल्यावर सर्वांनी मस्तपैकी सोप्यावर बसून छान छान फोटो वगैरे काढले.
आणि सगळ्यांचं औक्षण करून झालं. आता सगळ्या बहिणी मस्त फोटो सेशन चाललंय. वरद से हाय हाय. बघा वरद कसं हाय करतोय. वरद खूप गोड आहे. नाही बघा सगळ्या जणी मस्तपैकी बसलंय. हाय करा. आणि इथे बसलेले त्यांचे नाना म्हणजेच आमचे मिस्टर. आणि इथे बसलंय पिल्लू आमचं. चला आता स्वयंपाक झालाय, सगळेजण जेवायला या. ओके. आणि परत सगळ्यांनी ग्रुपनी फोटो काढले मस्तपैकी. त्यानंतर आम्ही छानपैकी जेवणं केले. श्रुतीचा जॉब चालू होता, मधून मधून ती जाऊन जॉब करायची आणि मधून मधून खाली यायची. तर आता आम्ही जेवणं करतो.
तेल जास्त लागत असेल.
हां, घरी होतच नाही एवढी खास, सगळं ट्राय करेल मी.
शेवला.
तर सर्वांचे छान जेवणं झाले. आणि हे बघा माझ्या पुतण्यांनी हे फराळ आणलं होतं आमच्यासाठी आणि ही स्टीलची छान कढई आणलेली आहे.
मोबाईल घेऊन.
आणि आता गप्पा वगैरे झाल्या आणि आमच्या मुली निघाल्या आता त्यांच्या त्यांच्या घरी जायला. कोण थांबा ना का, मुक्कामी राहा ना.
Bye bye.
येऊ परत पुढच्या वर्षी.
अगं थांबा की.
वरद बाय कर, बाय कर.
वरद बाय काय वरद बेटा, वरद बाय बाय.
बाय कर आजीला.
आजीला बाय कर ना.
बाय.
ते ठेव त्या आजीचा क्लिप दे, त्या आजीच्या हातात दे.
ऐ पोरीं दरवाजा उघडा ना.
श्रुती माझ्या मांडीवर बस.
आणि इथे आता सगळ्या मुली गाडीत बसलाय आणि तिथे चाललाय त्यांना सोडवायला.
आहे का? जाऊ का नाही माग?
व्यवस्थित बसत नाही श्रुती, लाईट लाव ना.
आहे ना.
सगळ्या जणी बसल्या का? व्यवस्थित जा.
थांब, मागे जाते.
पोहोचल्यावर फोन करा.
I, I, I. ए, मावशी, मांडी बस.
Bye bye, good night. हो हो, आईला म्हणा आमच्या घरी काय नाही आलं बरं का श्रुता. संजू मला श्रुता. तसे तर भरपूर पाहुणे आले, पण मला प्रत्येक वेळेस शूट घ्यायला नाही जमलं. पण ह्या माझ्या पुतण्या आल्या होत्या आज, त्यांना पण आवडतं शूटिंग व्हिडिओ वगैरे करायला. मग त्यांनी सांगितलं नानी आमची शूटिंग कर, नानी आमची शूटिंग कर. तर आज मी व्हिडिओ बनवला. पाहुण्या गेल्या आता घरी, त्यांच्या त्यांच्या तेजस गेल्या त्यांना सोडवायला. आणि कसं येताना तेजस एकटाच राहील ना, त्याच्यामुळं श्रुती पण गेली त्याला जोडी. रात्रीचा बराच वेळ झालेला आहे, जवळजवळ 10:30 वाजले. तर मग त्याला एकट्याला यायला तो नाही घाबरत, पण मग आता शेवटी तिला त्याची काळजी वाटते. तर मग श्रुती गेली त्याच्यासोबत येताना त्याला जोडी म्हणून. आणि भाऊबीजच्या दिवशी मी माहेरी गेली होती, पण तिथलं शूट वगैरे काही केलं नाही यावेळेस, कारण कसं भाऊबीज म्हटल्यानंतर सगळ्यांना खूप मिलिंदची खूप आठवण येत होती आणि खूप रडारडी होती. मला शूटिंग करणं काही योग्य वाटलं नाही, त्याच्यामुळं आम्ही फक्त गेलो. मी फराळ अगोदरच दिलं होतं, त्या दिवशी परत थोडं फराळ नेलं, गेलो गप्पा वगैरे केल्या. आणि गिरिजाला पण सोबत नेलं होतं मी, कारण रोहिणीला माहेरी जायचं होतं. म्हटलं आपण गिरिजाला घेऊन गेलं का मग ती रोहिणी सर्व काम आवरून ठेवल. मग मी गेली आणि 2-3 तास थांबली आणि जेवण वगैरे करून घरी आली.
आणि परत माझी दुसरी मावशी, तिचा व्हिडिओ पण मी मागे तुम्हाला दाखवला आहे, तिच्या पण घरी गेली होती. तिथलं पण शूट नाही केलं, कारण मावशीची ना सासू वारलेली ह्यावर्षी, तर मग त्यांनी काही सण केला नाही. तर मी फक्त फराळ वगैरे घेऊन गेले, औक्षण वगैरे काही तिथं केलं नाही, फराळ घेऊन गेली आणि तिथे पण थांबली, तिथे पण जेवण वगैरे केलं आणि घरी आली, पण शूटिंग काही केली नाही. आणि आता पाहुण्या गेल्या, तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.